शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षानं इंगा दाखवला आणि सलग 2 टर्म आमदार राहिलेल्या भुजबळ साहेबांच्या चिरंजीवांना पराभवाचा धक्का बसला. हे घडलं होतं nandgaon मनमाड विधानसभा मतदारसंघात आणि यामागचे कलाकार होते विद्यमान आमदार suhas kande. भुजबळ गटाला धक्का देत खरं तर निवडणूक जिंकणं हा त्यातला त्यात एक पराक्रम होता. यानंतर भुजबळ आणि कांदे यांच्यातला राजकीय विस्तव उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. शाब्दिक चकमकी झाल्या, अरे तुरेची भाषा झाली. 2024 ला काहीही झालं तरी कांदेंना रडवायचंच यासाठी भुजबळ पिता पुत्रांनी सारी फिल्डिंग लावलेली असताना येवल्यात वडिलांची तर नांदगावात मुलाचीच प्रतिष्ठा आता पणाला लागली. पण दुसऱ्या बाजूला कांदेंनी शिवसेनेच्या बंडात साथ दिल्यानं त्यांच्याबद्दलही नाराजी आहेच. त्यामुळे कांदे आणि भुजबळांच्या भांडणात nandgaon विधानसभेचा आमदार तिसराच होतोय अशी परिस्थिती सध्या मतदारसंघात आहे. nandgaon मनमाड विधानसभा मतदारसंघाचा इतिहास टू वर्तमान व्हाया पॉलिटिक्स असा आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. महाराष्ट्राच्या पॉलिटिक्स मधले बिग बी chaggan bhujbal यांचे सुपुत्र pankaj bhujbal यांच्या सलग 2 टर्मच्या विजयाला ब्रेक लावत शिवसेनेचे सुभाष कांदे जायंट किलर ठरले आणि नांदगावची आमदारकी राष्ट्रवादीकडून काढून घेत मतदारसंघावर पुन्हा भगवा फडकवला. छगन भुजबळांचं वलय असतानाही पंकज भुजबळांचा पराभव हा नक्की जिव्हारी लागणार होता. यानंतर suhas kande आणि chaggan bhujbal यांच्यातला वाद तर उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहेच. पण असं असतानाही शिंदे आणि ajit pawar एकाच गटात आल्यामुळं आता nandgaon महायुतीचा उमेदवार कोण हा मोठा प्रश्न आहे. chaggan bhujbal आणि eknath shinde या जागेसाठी यंदाही मोठा रस्सीखेच करू शकतील हे वेगळ्या शब्दात सांगायला नको. पण स्टँडिंग आमदारांना तिकीट द्यायचं असा फॉर्म्युला ठरला तर इथल्या निवडणुकीत पाडापाडीचा कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळे nandgaon मनमाडच्या जागेवरूनच भुजबळ आणि कांदे यांच्यात येणाऱ्या काही दिवसात पुन्हा एकदा राजकीय विस्तव पाहायला मिळेल. तसं nandgaon मनमाड या विधानसभा मतदारसंघाचा इतिहासही बराचसा बदलता आणि इंटरेस्टिंग आहे. स्वातंत्र्यानंतर सलग 6 वेळा इथून काँग्रेसच्या उमेदवारांनी प्रतिनिधित्व केल्यानं पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ 1990 मध्ये कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड माधवराव गायकवाड यांनी आपल्याकडे खेचत आमदारकी मिळवली. मात्र 1995 ला युतीच्या लाटेत शिवसेनेने हा मतदारसंघ आपल्याकडे खेचत प्रथमच राजेंद्र देशमुख shivsena भाजप युतीचे आमदार झाले. 2004 पर्यंत हा मतदारसंघ युतीच्या ताब्यात राहिला. त्यानंतर पुन्हा काँग्रेसचे अनिल आहेर यांनी शिवसेनेच्या ताब्यातून हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. 2009 मध्ये मात्र nandgaon मतदारसंघात वेगळाच भूकंप झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत मतदारसंघाची अदलाबदल होऊन हा मतदारसंघ राष्ट्रवादीने आपल्याकडे मागून घेत इथून pankaj bhujbal यांना उमेदवारी दिली.
बाहेरचे असूनही या मतदारसंघातील जनतेनं त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. nandgaon मनमाड मतदारसंघात एकदा निवडून दिलेले आमदार पुन्हा निवडून येत नसल्याचा इतिहास पाहता 2014 मध्ये पुन्हा एकदा शिवसेनेने मतदार आपल्याकडे खेचण्यासाठी जीव तोडून प्रयत्न केले. त्याचवेळी shivsena भाजपची युती होऊ न शकल्याने भाजपने आपला उमेदवार या मतदारसंघात उभा केला. तिरंगी लढतीत राष्ट्रवादीच्या पंकज भुजबळांनी बाजी मारत सलग दुसऱ्यांदा आमदारकीचा मान मिळवला आणि एकदा आमदार झाल्याने दुसऱ्यांदा पुन्हा आमदार रिपीट होत नसल्याचा दावा इथून फेल ठरला. 2009 मध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना छगन भुजबळांनी आपल्या येवला मतदारसंघात विकास कामं करून मतदारसंघाचा अक्षरशः चेहरा मोहरा बदलला होता. त्यामुळे नांदगावाचा खुंटलेला विकास वडिलांच्या पायावर पाय ठेवून pankaj bhujbal दूर करतील आणि चांगला विकास होईल या आशेवर मतदारांनी त्यांना दोनदा संधी दिली. पण भुजबळ सुपुत्रांनी विकासाकडे तर मतदारांनी मताकडे पाठ फिरवली आणि 2019 ला सारी ताकद पणाला लावूनही pankaj bhujbal यांचा मानहानीकारक पराभव झाला. खरं तर 2016 मध्ये chaggan bhujbal तुरुंगात गेल्यानंतरच 2.5 वर्षांनी त्यांची सुटका झाली. या काळात आमदार पंकज भुजबळांचं मतदारसंघाकडे अक्षरशः दुर्लक्ष झालं होतं. सोबत असलेल्या अनेक दिग्गजांनी पक्षांतर केल्याने राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आणि नगर परिषद निवडणुकीत मनमाडसह nandgaon नगरपालिका या शिवसेनेच्या ताब्यात गेल्या. तर पंचायत समिती झेडपी मध्येही शिवसेनेनं बाजी मारली. त्यामुळे पुन्हा एकदा nandgaon मनमाड मतदारसंघात शिवसेनेचं वर्चस्व निर्माण झालं. 2019च्या निवडणुकीच्या आधीच नांदगावमध्ये अशी परिस्थिती होती की अगदी डोळे झाकूनही शिवसेनेचा उमेदवार निवडून येईल. झालंही तसंच. आघाडीकडून pankaj bhujbal यांच्या विरोधात युतीनं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुहास कांदेंच्यावर विश्वास टाकला आणि कांदे जायंट किलर ठरत निवडून आले. यानंतर mahavikas aghadi सरकार स्थापन झाल्यावर सत्तेतील chaggan bhujbal आणि suhas kande यांच्यात झालेली टोकाची भांडणं आणि त्याचे मुख्यमंत्री शिंदेकडून विधानसभेत उमटलेले पडसाद आपण पाहिले असतीलच. महाविकास आघाडीत असताना कांदे आणि भुजबळ यांच्यात बरेच खटके उडाले. त्यात भुजबळांचं राजकीय वजन पाहता ते आपल्या मुलाला काहीही केल्या तिकीट मिळवून देणार याची खात्री कदाचित कांदेंना असावी. म्हणूनच shivsena फुटीनंतर कांदे सेफ झोनमध्ये म्हणून शिंदेच्या गटासोबत गेले. पण ड्रामा अजून बाकी होता. अजितदादा mahayuti त येताना भुजबळांना सोबत घेऊन आले. त्यामुळे आता mahayuti त भुजबळ आणि कांदे यांच्या तिकीट वाटपावरून खडाजंगी पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की.
तर दुसऱ्या बाजूला मेरिटनुसार महाविकास आघाडीत ही जागा sharad pawar गटाला सुटणं संयुक्तिक असताना काँग्रेसनं या मतदारसंघावर दावा केला. nandgaon हा आपला पारंपरिक मतदारसंघ असून काहीही केल्या तो लढवणारच असा जणू प्रणच काँग्रेसचे माजी आमदार अनिल आहेर यांनी केल्याने ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातही तिकीट वाटपाचा तिढा पाहायला मिळू शकतो. ज्याचा आमदार तो उमेदवार असा फॉर्म्युला ठरला तर सुहास कांदे यांची आमदारकी फिक्स समजली जाते. पण या सगळ्यात समीर भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार ते पाहणंही तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. पण nandgaon मनमाडची निवडणूक shivsena विरुद्ध shivsena या लाईनअपने पुढे चालली तर निकाल अनपेक्षित वळणावर जाऊन पोहोचेल एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.